हॅलो फ्रेंड्स, गाईज, माणसाच्या अंतरंगामध्ये एक सूक्ष्म घटक आहे आणि ह्या सूक्ष्म घटकच आपलं खरं स्वरूप आहे हे आपण सगळेजण जाणतो, बरोबर. या सूक्ष्म घटकालाच निरनिराळ्या काळांमध्ये निरनिराळी नावं देण्यात आली होती, बरोबर. जसं काही काळामध्ये याला आत्मा म्हणलं जायचं, तर कोणी एके काळी यालाच चेतना किंवा चैतन्य असं देखील म्हणलं जायचं, तर एके ठिकाणी यालाच ब्रह्म असं म्हणण्यात आलेलं आहे, बरोबर. हा जो सूक्ष्म घटक आहे किंवा ही जी चेतना आहे, या चेतनेचं खरं स्वरूप कसं आहे हे ओळखण्यासाठी किंवा त्याचा अंदाज येण्यासाठी उपनिषदांमध्ये आणि अद्वैत वेदांतामध्ये चेतनेच्या 4 अवस्था सांगण्यात आलेल्या आहेत, बरोबर. या चेतनेच्या 4 अवस्था आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला सुद्धा हा आत्मतत्व, हा सूक्ष्म घटक, ही चेतना नेमकी कशी आहे, त्याचं नेमकं स्वरूप कसं आहे याचा अंदाज येईल. ओके, आता विषयाला सुरुवात होते कुठून? तर विषयाला सुरुवात होते एका गोष्टीपासून. कुठली गोष्ट? तर राजा जनक आणि अष्टावक्र ऋषी यांची गोष्ट. ठीक आहे, ती पूर्ण गोष्ट आपण इथे जाणून घेणार नाही आहोत, पण त्या गोष्टीचा मूळ मतितार्थ असा आहे की राजा जनक याच्या मनामध्ये एकदा हा प्रश्न उपस्थित होतो की सत्य नेमकं कुठलं आहे? आपण जागेपणी पाहतो ते सत्य आहे की आपल्या स्वप्नामध्ये जे जग आपल्याला दिसतं, आपल्या स्वप्नामध्ये ज्या जगाचा आपल्याला अनुभव येतो ते मूळ सत्य आहे, बरोबर. आता हा प्रश्न राजा जनक याच्या मनामध्ये उपस्थित होण्यामागचं मुख्य कारण हे आहे की या जागेपणी आपल्याला ज्या जगाचा अनुभव येतो तो अनुभव जितका सत्य वाटतो तितकंच सत्य आपल्याला हे स्वप्नातलं जग देखील वाटत असतं, बरोबर. स्वप्नावस्थेमध्ये असताना म्हणजे आपण जेव्हा स्वप्न पाहत असतो त्यावेळेला आपल्या मनामध्ये कणभर देखील त्या जगाच्या अस्तित्वाबद्दल शंका उत्पन्न होते का, की हे जग जे आपल्याला अनुभवाला येतंय ते खरंच सत्य आहे का? हे आपल्याला स्वप्नावस्थेमध्ये कणभर देखील त्याबद्दल मनामध्ये संशय असतो. मग ते जग खरं आहे की हे जग खरं आहे हे आपण ठरवायचं कसं? जागेपणी ज्या जगाचा अनुभव येतो आणि स्वप्नावस्थेमध्ये ज्या जगाचा अनुभव येतो ते दोन्ही अनुभव जर एकमेकांसारखेच असतात, तंतोतंत सेम असतात, त्या त्या वेळेला आपल्याला ते ते अनुभव सत्य वाटत असतात, तर नेमका सत्य अनुभव कोणता आहे? म्हणजे आत्ता ज्या जगाचा आपल्याला भास होतोय, आत्ता आपण ज्या जगाचा अनुभव घेतोय, कशावरून हे स्वप्न नाही आहे? कशावरून मी आत्ता स्वप्नामध्ये हा व्हिडिओ शूट करत नाहीये? कशावरून तुम्ही आत्ता स्वप्नामध्ये हा व्हिडिओ पाहत नाही आहात? बरोबर. मग नेमकं हे स्वप्न आहे की ते स्वप्न होतं? हे जग खरं आहे की ते जग खरं आहे? मी आत्ता जागा आहे की मी आत्ता स्वप्न पाहतोय?
बरोबर? याचं उत्तर मिळवायचं कसं? तर त्या गोष्टीमध्ये राजा जनक जेव्हा हे सगळे प्रश्न अष्टावक्र ऋषींना विचारतो तेव्हा अष्टावक्र ऋषी राजा जनकाला चेतनेच्या 4 अवस्था सांगतात. अष्टावक्र ऋषी राजा जनकाला म्हणतात की स्वप्नातलं जग आणि जागेपणीचं जग या दोन जगांमध्ये काही कॉमन गोष्टी आहेत का? ठीक आहे, किंवा या दोन जगांचा एकमेकांशी कधी संबंध येतो का? नाही. आपल्या स्वप्नातल्या जगामध्ये जर आपल्याला काही गरजा असतील तर त्या गरजा भागवण्यासाठी देखील स्वप्नातल्याच गोष्टींची आवश्यकता असते. जागेपणीतल्या जगामध्ये ज्या आपल्याला जर काही गरजा असतील तर त्या गरजा भागवण्यासाठी याच जगातल्या गोष्टींची आवश्यकता असते. म्हणजे असं होत नाही की मला स्वप्नावस्थेमध्ये पाणी पिण्याची तहान लागलेली आहे आणि ती तहान भागवण्यासाठी मी जागेपणी असलेल्या जगातल्या पाण्याचा वापर करतोय. असं करता येतं का? म्हणजे मी रात्री झोपताना उशापाशी पाण्याची बाटली ठेवून झोपलेलो आहे का, तर मला स्वप्नामध्ये तहान लागली तर हे पाणी पिता यावं म्हणून. असं होतं? नाही. स्वप्नातली तहान भागवण्यासाठी पाणी देखील स्वप्नातलंच वापरलं जातं. जागेपणीची तहान भागवण्यासाठी पाणी देखील जागेपणीतच वापरलं जातं. म्हणजे या दोन्ही जगांमध्ये सगळ्या गोष्टी सेपरेट सेपरेट आहेत, सगळ्या गोष्टी भिन्न भिन्न आहेत. या दोन जगांचं एकमेकाशी इंटरॅक्शन अजिबात होत नाही. या दोन जगांचं एकमेकाशी कनेक्शन काहीही नाही, किंवा या दोन जगांमध्ये कॉमन काहीच नाही आहे. बरोबर? पण अष्टावक्र ऋषी असं म्हणतात की एक गोष्ट या दोन जगांमध्ये कॉमन आहे, ती गोष्ट म्हणजे या दोन्ही जगांचा अनुभव घेणारा तू. बरोबर? आता तूचा अर्थ काय? तर तूचा अर्थ आपल्या अंतरंगातला सूक्ष्म घटक. तूचा अर्थ हे शरीरसुद्धा होत नाही. का होत नाही? तर बऱ्याच वेळेला आपल्याला असं स्वप्न पडतं की आपण या स्वप्नामध्ये कोणीतरी वेगळेच असतो. बरोबर? म्हणजे आमच्या माहितीमधल्या एका व्यक्तीला स्वप्न पडलं होतं की ती व्यक्ती स्वप्नामध्ये हत्ती होती. असू शकतं, स्वप्नामध्ये कुठल्याही गोष्टींचं स्वप्न पडू शकतं आपल्याला. बरोबर? सो याचा अर्थ असा होतो की हे शरीरसुद्धा दोन्ही जगांमध्ये कॉमन नाही आहे. या जगामध्ये माझं शरीर माणसाचं आहे, पण त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये स्वप्नातल्या जगामध्ये त्या व्यक्तीचं शरीर हे हत्तीचं होतं. बरोबर? मग या दोन जगांमध्ये कॉमन काय आहे? तर या दोन जगांमध्ये कॉमन असलेली एकच गोष्ट आहे, ती गोष्ट म्हणजे या दोन्ही जगांचा अनुभव घेणारा मी, म्हणजे माझ्या अंतरंगातला सूक्ष्म घटक. आणि म्हणून या अनुषंगाने अष्टावक्र ऋषी राजा जनकाला सांगतात की ना ते जग सत्य आहे ना हे जग सत्य आहे, सत्य फक्त एकच आहे, ते म्हणजे या दोन्ही जगांचा अनुभव घेणारा तू, म्हणजे आपल्या अंतरंगातला सूक्ष्म घटक. आता अष्टावक्र ऋषी या दोन्ही जगांना असत्य मानण्याचं कारण काय? तर यामागचं मुख्य कारण म्हणजे advaita vedanta किंवा उपनिषद हेच सांगतात की ही दोन्ही जगं आपल्याच मनाचं मॅनिफेस्टेशन असतात.
बरोबर. ही दोन्ही जगं आपल्याच मनाचं मॅनिफेस्टेशन आहेत, हे सत्य नाही आहे. म्हणून अद्वैत वेदांतमध्ये देखील या जगाला मिथ्या असं म्हणण्यात आलेलं आहे. बरोबर. मग हे जग, ज्या जगाला अद्वैत वेदांतामध्ये मिथ्या म्हणलं गेलेलं आहे, ते जग जागेपणीचं सुद्धा मिथ्या आहे आणि स्वप्नावस्थेमधलं सुद्धा मिथ्या आहे. ठीक आहे. अशा वेळेला मग कुठलं सत्य आहे? तर केवळ या जगाचा अनुभव घेणारा आपल्या अंतरंगातला जो सूक्ष्म घटक आहे तो केवळ सत्य आहे. बरोबर. आपल्या अंतरंगातला सूक्ष्म घटक जो या दोन्ही ठिकाणी कॉमन असतो आणि तेच एक्सप्लेन करण्यासाठी उपनिषदांमध्ये आणि अद्वैत वेदांतामध्ये चार चेतनेच्या अवस्थांचा वापर करण्यात आलेला आहे. ठीक आहे. आता त्या चेतनेच्या अवस्था कुठल्या ते आता समजून घेऊयात. आता या ज्या चार चेतनेच्या अवस्था सांगितलेल्या आहेत त्या अवस्था कुठल्या कुठल्या आहेत? तर जागृतावस्था, स्वप्नावस्था, सुषुप्ती अवस्था आणि तुर्यावस्था. बरोबर. आता या चार अवस्थांना वन बाय वन समजून घेऊयात. जसं आत्ता मी सांगितलं की आपल्या मनाचंच हे मॅनिफेस्टेशन आहे, त्यानुसार अष्टावक्र ऋषी असं सांगतात की जागृतावस्था आणि स्वप्नावस्था याच्यामध्ये मुख्य फरक हा आहे की हे दोन वेगळ्या वेगळ्या वेळेला झालेलं आपल्या मनाचं मॅनिफेस्टेशन आहे. ठीक आहे. असं समजा की आपण दोन मूवी बघत आहोत. बरोबर. आपण एका थिएटरमध्ये बसलेलो आहोत आणि एका मागोमाग एक आपण जर का दोन मूवी थिएटरमध्येच पाहत असू तर एक मूवी संपल्यानंतर दुसरी मूवी सुरू होते. अशा वेळेला पहिली मूवीसुद्धा सत्य नसते, दुसरी मूवीसुद्धा सत्य नसते. सत्य असतं ती या मूवीचा अनुभव घेणारे आपण. बरोबर. तसंच जागेपणी आपल्याला एका जगाचा भास होत असतो आणि स्वप्नावस्थेमध्ये एका जगाचा भास होत असतो, पण ना जागेपणी असलेलं जग सत्य आहे ना स्वप्नावस्थेमध्ये असलेलं जग सत्य आहे. तर या दोन्ही जगांचा अनुभव घेणारे आपण केवळ सत्य आहोत. आपण म्हणजे आपल्या अंतरंगातला सूक्ष्म घटक, ज्याला आत्मा म्हणलं जातं किंवा चेतना म्हणलं जातं किंवा अजून काही शब्द वापरले जातात. आता ही जागृतावस्था आणि स्वप्नावस्था यामधला मुख्य फरक काय आहे? तर यामधला मुख्य फरक हे आहे की जेव्हा आपल्या एका मॅनिफेस्टेशनमध्ये कंटिन्युटी असते तेव्हा त्याला जागेपण किंवा जागृतावस्था असं म्हणतात. बरोबर. म्हणजे स्वप्नावस्थेमध्ये कंटिन्युटी नसते याचा अर्थ असा होतो की मला काल जे स्वप्न पडलं आणि आज जे स्वप्न पडलं या दोन्ही गोष्टींमध्ये घटना कंटिन्यू झालेल्या आहेत का, त्याच्यामध्ये कंटिन्युटी आहे का? नाही. किंवा स्वप्नावस्थेमधला जो अनुभव असतो, जे मॅनिफेस्टेशन असतं ते थोड्या वेळासाठी असतं, त्याचा कालावधी एकतर थोड्या वेळाचाच असतो आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये कंटिन्युटी नसते. बरोबर. तर जागेपणी किंवा जागृतावस्थेमध्ये जो अनुभव असतो, जागृतावस्थेमध्ये ज्या जगाचं मॅनिफेस्टेशन झालेलं असतं ते जग खूप मोठ्या काळासाठी अस्तित्वामध्ये असतं आणि त्याचबरोबर या जगामध्ये कंटिन्युटीसुद्धा असते, या मॅनिफेस्टेशनमध्ये कंटिन्युटी असते. बरोबर. म्हणजे काल आणि आज याच्यामध्ये कनेक्शन आहे.
बरोबर? काल काय घडलं हे मला आज आठवत आहे, येते लक्षात? कालच्या अनुभवानुसार माझा आजचा अनुभवसुद्धा अवलंबून असण्याची शक्यता असते, बरोबर? म्हणजे या जागेपणीचा आणि स्वप्नावस्थेमधल्या जगामध्ये मुख्य फरक हा आहे की जागृतावस्थेमधलं जे मॅनिफेस्टेशन आहे त्याच्यामध्ये कंटिन्युटी असते आणि हा काळ खूप मोठ्या काळासाठी असतो. पण स्वप्नावस्थेमधल्या मॅनिफेस्टेशनमध्ये त्या जगामध्ये कंटिन्युटी नसते आणि तो काळ खूप थोड्या वेळासाठीच अस्तित्वात असतो. केवळ एवढाच फरक आहे. पण हे दोन्हीही जग आपलं मॅनिफेस्टेशनच आहे आणि जागृतावस्थेमधलं जग असो किंवा स्वप्नावस्थेमधलं जग असो ते असत्यच आहे. सत्य फक्त काय आहे तर या दोन्ही जगांचा अनुभव घेणारे आपण केवळ सत्य आहोत. त्यानंतरची अवस्था येते ती म्हणजे सुषुप्ती अवस्था. सुषुप्ती अवस्था म्हणजे काय? तर सुषुप्ती अवस्था म्हणजे कुठल्याच जगाचं मॅनिफेस्टेशन नसणं, गाढ झोप, ठीक आहे, ज्याला निद्रावस्था असं देखील म्हणण्यात आलेलं आहे, बरोबर. आता ही जी सुषुप्ती अवस्था असते त्याला सुषुप्ती अवस्था हा शब्द वापरण्यामागचं कारण काय, तर ही ती अवस्था आहे ज्या वेळेला आपल्या मनाचं कुठलंच मॅनिफेस्टेशन नसतं, म्हणजे त्यावेळेला कुठलंच जग अस्तित्वात नसतं. जागेपणी हे जग अस्तित्वात असतं, स्वप्नावस्थेमध्ये स्वप्नातलं जग अस्तित्वात असतं, तर सुषुप्ती अवस्थेमध्ये कुठलंच जग अस्तित्वात नसतं. आपल्याला अत्यंत गाढ अशी झोप लागलेली असते आणि म्हणून त्या अवस्थेला सुषुप्ती अवस्था असं म्हणतात. म्हणजे मी एक मूवी पाहत असेल तर ती जागृत अवस्था झाली, त्या मूवीनंतर मी वेगळी मूवी पाहिली त्याला स्वप्नावस्था असं म्हणतो, आणि आता मी कुठलीच मूवी पाहत नाही आहे, ती झाली सुषुप्ती अवस्था. पण मी मूवी जरी पाहत नसलो तरी मी आहे, बरोबर. म्हणून त्या सुषुप्ती अवस्थेमध्ये म्हणजे त्या निद्रावस्थेमध्ये कुठल्याही जगाचं मॅनिफेस्टेशन जरी नसेल झालेलं तरीसुद्धा तो सूक्ष्म घटक तर त्यावेळेला जागृत असतो आणि म्हणून त्याला सुषुप्ती अवस्था असं म्हणण्यात आलेलं आहे. आता हा प्रश्न उपस्थित होतो की मग कशावरून त्यावेळेला तो सूक्ष्म घटक जागृत असतो? ठीक आहे, तर याचं उत्तर सांगताना असं सांगण्यात येतं की आपण जेव्हा एक खूप छान 7 ते 8 तासाची झोप झाल्यानंतर सकाळी उठतो तेव्हा आपण असं म्हणतो की अरे मला खूप छान झोप लागली होती. कसं कळलं? आपण तर झोपलेलो होतो, मग झोपलेलं असतानाची झोप छान झाली की छान नाही झाली हे आपल्याला कळतं कसं? मला खूप छान झोप लागली होती, आज माझी झोप खूप छान झाली, हा अनुभव आपल्याला आला कसा? बरोबर. तो अनुभव घेण्यासाठी कोणीतरी तिथे अस्तित्वात होतं, याचा अर्थ कोणीतरी त्यावेळेला जागं होतं, बरोबर. त्यावेळेला आपल्या अंतरंगातला सूक्ष्म घटक जागा होता, त्या सूक्ष्म घटकाने हा अनुभव घेतला की छान झोप लागलेली आहे आणि म्हणून सकाळी उठल्यानंतर आपल्याला हे आठवलं की हो, मला रात्री छान झोप लागली होती. सो यावरून असा अंदाज लावला जातो की सुषुप्ती अवस्थेमध्ये देखील आपल्याला गाढ झोप जरी लागलेली असली तरीसुद्धा आपल्या अंतरंगातला सूक्ष्म घटक जागा असतो, तो या सगळ्याचा अनुभव घेत असतो. बरोबर. थोडक्यात काय, तर जागृतावस्था असो, स्वप्नावस्था असो किंवा सुषुप्ती अवस्था असतो, तिन्ही ठिकाणी तो सूक्ष्म घटक जागृत असतोच. तिन्ही ठिकाणी अनुभव घेणारी व्यक्ती एकच असते, तिन्ही ठिकाणी अनुभव घेणारी एंटिटी एकच असते. येते लक्षात? आणि यानंतर चौथी अवस्था येते ती म्हणजे तुर्यावस्था. आता या तुर्यावस्थेमध्ये काय घडतं, तर या तुर्यावस्थेमध्ये आपल्याला आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची, आपल्या अंतरंगातल्या सूक्ष्म घटकाची, आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होते. ठीक आहे, आपल्याला स्वानुभवाने जेव्हा ही गोष्ट समजते की आपण म्हणजे शरीर नाही आहोत, तर आपण म्हणजे तो सूक्ष्म घटक आहोत, तेव्हा त्या अवस्थेलाच तुर्यावस्था असं म्हणलं गेलेलं आहे. बरोबर. आणि ही सुद्धा चेतनेची एक अवस्था आहे की चेतनेला आपल्या स्वतःचं अस्तित्व समजणं, चेतनेला आपल्या स्वतःचं खरं स्वरूप समजणं, यालाच तुर्यावस्था असं म्हणलं गेलेलं आहे. यालाच काही ठिकाणी आत्मसाक्षात्कार किंवा enlightenment हे शब्द वापरण्यात आलेले आहेत. यावरून आपल्या लक्षामध्ये येईल की चेतनेचं नेमकं स्वरूप कसं आहे. या चेतनेसाठी, या आत्म्यासाठी किंवा या अंतरंगातल्या सूक्ष्म घटकासाठी सर्वसाक्षी हा शब्द अध्यात्मामध्ये वापरण्यात येतो. सर्व साक्षीचा अर्थ काय, तर एक असा घटक जो सगळ्याचा साक्षीदार आहे, तो या सगळ्या गोष्टी विटनेस करतोय. बरोबर. जागेपणी सुद्धा तो आहे, स्वप्नावस्थेमध्ये सुद्धा तो आहे, झोपलेलं असताना सुद्धा तो आहे, आणि आपल्याला आपलं स्वतःचं स्वरूप समजतं तेव्हा देखील तो आहे. या चारही अवस्थांमध्ये तो आहे, कारण केवळ तोच सत्य आहे. येते लक्षात? अशा प्रकारे या चार अवस्थांच्या मार्फत उपनिषदांमध्ये आणि अद्वैत वेदांतामध्ये चेतनेचं खरं स्वरूप एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा, त्याची उत्तरं देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आपला meditation चा कोर्स आहे जिथे मी स्वतः लाईव्ह येऊन तुम्हाला meditation कसं करायचं हे शिकवत असतो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक केलं असता तुम्हाला तिथे आपल्या कोर्सची पूर्ण माहिती वाचायला मिळेल. सो गाईज, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. Rakesh Deshpande signing off.